वेळ बराच झालेला आहे, याची मला जाणीव आहे, मध्यंतर द्यायची आहे. मी पूनमताई पवार यांना विनंती करतो, फक्त शुभेच्छा पण आपण बोलावं. आदरणीय आयजी सरांचं भाषण संपल्यानंतर मध्यंतर आपण देणार आहोत. केवळ शुभेच्छा पण आपण भावना व्यक्त कराव्या, त्यानंतर आयजी सर बोलतील.
पोलीस पाटील संघ जिल्हा नांदेड आभार मेळावा व कार्यशाळा या कार्यक्रमास उपस्थित मंचावर आयजी साहेब श्री शहाजी उमाप साहेब, आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते संस्थापक अध्यक्ष आणि त्यांच्या आधी ज्यांनी मार्गदर्शन केलं ते राज्याचे अध्यक्ष आणि या ठिकाणी उपस्थित आपल्या या संघटनेचे राज्यभरातून आलेले सर्व पदाधिकारी आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले आपले नांदेड जिल्ह्यातील सर्व पोलीस पाटील आणि माझ्यासमोर बसलेल्या महिला पोलीस पाटील, ज्या माझ्यासारखं घरचं आवरून या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या, त्या सगळ्यांचे मी या ठिकाणी स्वागत करते. खरं तर मंचावर आतापर्यंत जे जे ज्यांनी ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते प्रत्येकजण माझ्यापेक्षा वयाने, अनुभवाने नक्कीच ज्येष्ठ होते. अतिशय सुंदर असं मार्गदर्शन त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. पण माझी एक उत्सुकता होती की मी उमाप साहेबांचं मार्गदर्शन या ठिकाणी ऐकलं पाहिजे, त्यासाठी मी या ठिकाणी खुर्चीवरून उठले नाही. आदरणीय आमदार राजेशजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी माझा राजकीय म्हणा किंवा सामाजिक माझा प्रवास चालू केला, तेव्हा ह्या क्षेत्रात जेव्हा आपल्याला राहायचं असतं तेव्हा पोलीस पाटील किंवा पोलीस आपल्या जिल्ह्यातील पोलीस पाटलांची संघटना एक अतिशय महत्त्वाची बाब आहे. त्याचा इतिवृत्त पूर्ण आपल्याला माहीत असला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक माहितीने जर हा कार्यक्रम पूर्ण अटेंड केला तर नक्की भेटेल या भावनेतून मी या ठिकाणी पूर्ण वेळ या ठिकाणी बसले. खरं तर अध्यक्षांनी, दोन्ही अध्यक्षांनी या ठिकाणी मांडत असताना संघटनेच्या अधिकाराच्या, हक्काच्या नक्कीच गोष्टी मांडल्या, पण मी एक नागरिक म्हणून किंवा एक लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याही काही या ठिकाणी तुमच्याकडून मागण्या आहेत की मी जेव्हा जिल्हा परिषद सदस्य होते किंवा एखाद्या गावाचे नागरिक असते किंवा माझ्यासमोर नागरिकांकडून जेव्हा अडचणी समोर सांगितल्या जातात तेव्हा त्या सोडवत असताना पोलीस पाटील किंवा त्यांच्याकडून कुठली गोष्ट पुढे येते तर आम्हाला त्या ठिकाणी ग्रामसेवक असतील किंवा सरपंच असतील त्यांच्या माध्यमातूनच त्या अडचणी सोडवाव्या लागतात, त्या पद्धतीनं प्रयत्न करावे लागतात.
शासनाने दिलेली आहे ती जबाबदारी मात्र आपण सगळ्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या पाळावी अशी मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी नम्र विनंती, नम्र आवाहन करते. जास्तीचं बोलणार नाही. उमाप साहेबांना या ठिकाणी खूप वेळ थांबावा लागला. माझ्या भाषणामुळे त्या ठिकाणी त्यांना थांबावं लागू नये ही भावना मी या ठिकाणी व्यक्त करते आणि आपल्या सगळ्यांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा देते. आणि आमचे नेते, राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वतीने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देत असताना आपल्या सगळ्यांच्या वतीने सुद्धा त्या ठिकाणी त्यांना आभार व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद ताई. आपण सर्वजण आदरणीय आयजी सरांचे विचार ऐकण्यासाठी आतुर आहात. पोलीस दलातील एक अत्यंत कर्तव्य कठोर भूमिका बजावणारे, सदरक्षण आहे आणि खरं निग्रहण आहे या पोलीस ब्रीदाला.